फायनली पोहोचलो मांडवा beach ला. एकदम खाली कोण नाही आहे, बऱ्यापैकी शांतता आणि असंच पाहिजे, नाहीतर इतर नागाव beach वगैरे खूप क्राऊडेड आहे आणि त्यामुळे ती मजा येत नाही. पण इकडे मला वाटतं की बनाना राईड वगैरे असं काही नाही आहे इकडे. तिथे पक्षी त्यांना बोलतात, काय बोलतात त्यांना, गेस करा मग मी तुम्हाला सांगेन. <laughs> इकडे आपलं आता सनसेट होईल थोड्या वेळात, भरपूर टाईम आहे ॲक्च्युली, 1 तास आहे. आणि ती जिट्टी आहे त्याचं पण आपण व्हिडिओ येणार आहे, ते तुम्हाला सांगेल, सरप्राईज आहे ते. ओके, असं मी पुढे पुढे चालत चाललो आहे. पाणी I think ओहोटी आहे, भरती नाही आहे, ओहोटी आहे. फोटो सेशन चालू आहे, कारण की असं बघण्यासारखं काही नाही आहे, पूर्ण खाली beach आहे. आणि इथे काढलेले फोटो ते आपल्याला कुठे बघायला भेटेल, इन्स्टाला MI rider follow करा, त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन इन्स्टाला फॉलो करा, तिथे भरपूर सारे अपडेट्स असतात. प्लॅन केलेला किहीमला पण पुन्हा कॅन्सल केला आणि पुन्हा गेलो रिसॉर्टला आणि घेऊन आलो आपल्या बाईक्स. येस, बाईक्स घेऊन आलोय. सनसेट झाला बाईक आणेपर्यंत आणि आता एक असं शूट थोडंफार काही ना तरी बघायला भेटेल तुम्हाला आता, या सिनेमॅटिक थोडं थोडं सिनेमॅटिक बघायला भेटेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, हा ट्रिपचा दुसरा दिवस आहे. जस्ट उठलो आहे आणि पाठी सगळे आपले गॅजेट चार्ज होत आहेत, परेश आंघोळ करतोय आणि हा आपला बाहेरचा परिसर. आणि क्लायमेट थंड आहे, बऱ्यापैकी थंड आहे, एवढं पण नाही की एक्स्ट्रीम पण आहे, ठीक आहे. तर आता वाजले 9:30. ॲक्च्युली 9 वाजता जायचं आमचं प्लॅनिंग होतं, बट let झालं. आणि रात्री beach वरून आल्यानंतर जे काय धमाल केली इकडे, DJ night होतं, मस्त मजा आली. शूट नाही केलं कारण फुल एन्जॉय करत होतो. तर आताचं प्लॅनिंग झालेलं आहे कुठे कुठे जायचं आहे. तर पहिलं जे स्पॉट आहे ते जवळच आहे, 7 किलोमीटर. अपडेट देतो, फ्रेश होतो आणि then breakfast करू अँड गो. आणि आता रिसॉर्टच्या बाहेर पडले. रिसॉर्टमध्ये शूट नाही केलं की आतमध्ये पूर्ण DJ चालू आहे आणि you know DJ means copyright आणि सॉंग्स वगैरे चालू आहेत, त्यामुळे बाहेर येऊन जरा शांत वाटते, तरी पण बॅकग्राऊंडला येत असेल आवाज, it's okay. तर एकच बाईक घेऊन चाललो आहे, ती म्हणजे डॉमिनार. सो आज मी ॲज अ पिलियन मागे जरा फुटेज शूट करेल. चला मग करूया सुरुवात आजच्या Alibaug च्या डे 2ला. Bye bye. तर फायनली आम्ही कणकेश्वरला पोचलेलो आणि इथून आता वरती जायला 1.5 तास लागतात असे आमचे काका बोलले मागे आहेत ते. आणि प्लॅन ड्रॉप केला कारण की इथून 1.5 तास 2 तास आमच्याकडे तेवढा टाईम नाही आहे. सो पुन्हा आम्ही दुसरीकडे कुठला तरी चांगला स्पॉट बघण्याच्या तयारीत आहे आणि आता परत चाललो आहे. सो कणकेश्वर नेक्स्ट टाईम कधीतरी पहाटे पहाटे. आता एवढं ऊन आहे आणि 1.5 तास वरती जायला आणि 1.5 तास यायला म्हणजे 3 म्हणजे 4 तास पकड, सध्या पॉसिबल नाही आहे त्यामुळे. सो प्लॅन ड्रॉप आहे.
तू इथे आलायस आधी?
नाही. सो चौलचं जे datta mandir आहे त्याच्या जवळपास आपण पोचलो आहे आणि हा छोटासा घाट जबरदस्त होता, थ्रिलिंग होता तसं बघायला गेलं तर. आणि रोड थोडासा खराब जवळपास आल्यानंतर, बाकीचा रोड एकदम मस्त होता. बघूया datta mandir आपलं सक्सेसफुल होतंय की नाही, बट होईल, कारण की आपण शंकराच्या मंदिरात गेलो नाही पण दत्ताच्या मंदिरात आता आपण चाललोय. तर पोचलोय फायनली चौल datta mandir. बाईक पार्क केले इकडे परेश, आणि हां परेशची ओळख करून द्यायची राहिली. परेशचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, मराठी यूट्यूब चॅनल आहे. त्याची नवीन स्टार्टअप आहे ॲक्च्युली, 1 वर्ष झालं असेल, वर्ष झालं आहे.
हा, वर्ष झालं.
सो त्याचं चॅनल नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल. आणि चॅनलचं नाव काय आहे तुझ्या?
Story on wheels.
Story on wheels. So नक्की बघा, कंटेंट नक्की आवडेल आणि प्लीज सपोर्ट करा. आणि सर्व मराठी youtuber जेवढे आहेत ज्यांचे कंटेंट तुम्हाला आवडत असेल नक्की सबस्क्राईब करा. ओके, चल आपण पोचतो इथे पायथ्याशी. आता वरती जाऊया, थोडं 10 मिनटं बसू. ऊन भरपूर आहे, प्रचंड आहे. हा, दमायला लागला. पायऱ्या चढतोय, माहिती ना आता किती वरती आहे ॲक्च्युली, पण पोचू लवकरात लवकर. क्राऊड पण नाही आहे. ह्या मास्कमुळे ना दम जास्त लागतो आणि सर्वात जास्त मास्कचा प्रॉब्लेम केव्हा होतो, जेव्हा आपण काहीतरी जेवतो बाहेर किंवा तिखट काहीतरी खातो आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला मास्क घालायचं असं, आगाग होते ओठांची. तुमच्यावर होतं का असं? झालं असेल तर मला नक्की सांगा. पण काय करणार, मास्क घालणं तेवढं महत्त्वाचं आहे सध्या तरी. व्ह्यू बघा,
हे भगवंत कुठून आणून ठेवलेलं नाही,
स्वयंभू.
स्वयंभू. गाय येऊन दूध देऊन जायची,
ओके.
ती इतक्या टायमाला यायची, याच्या अगोदर यायची. संध्याकाळी गाई दूध द्यायची नाही घरी, सकाळी 2 टायमाचे एक दूध द्यायची. तो जो मालक होता गाईचा तो सांगायला लागला की ही होतं संध्याकाळी दूध देत नाही, मग ते सकाळी 2 टायमात देते. ते कुठे जाते दुपारी काय समजायलाच मला नाही. ते बरेचसं तिथं त्यांचे प्रयत्न केले यायला. त्या टायमाला इथं जंगल होतं, संपूर्ण जंगल, आणि त्या टायमाला वाघ शिव बिव बरेचसे होते. आणि अशा परिस्थितीत हे भगवंत वारलेले. हा जीर्णोद्धार पण करू देत नव्हता देव.
हो. ओके.
पण काय झाली गोष्ट, जो करणार होता ना तो ऐकतच नाही. त्यांनी सांगितलं का देवाने तुझी इच्छा. हा जीर्णोद्धार करताना त्याचा मुलगा गेला.
हं.
म्हणजे देव काय बोलत आहे, मी आहे ना उघड्यावर, तसंच मला राहू दे.
आपलं दर्शन झालेलं आहे आणि जी काही आपल्या ह्या पुजाऱ्यांनी mahiti सांगितली ती तुम्ही ऐकली असाल. तर असं एकंदरीत ह्या मंदिराचा इतिहास आहे. तुम्ही नक्की या. Alibaug मध्ये beach व्यतिरिक्त भरपूर सारे मंदिरं आहेत, ते कवर करा, खूप छान वाटेल. जर 2 दिवस असतील तर एक दिवस beach करा, एक दिवस मंदिरं करा, चांगलं आहे. बिर्ला मंदिरसुद्धा आहे, पण ते तिकडे कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे एक्सप्लोअर करता येत नाही. पण मी स्वतः अजून 2-3 वेळा भरपूर वेळा गेलो आहे तिकडे. छान आहे ते मंदिर एक. ए हा बघ.
Wait, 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 wait.
तर आपला दर्शन झालेलं आहे आणि आता पुन्हा पार्किंगजवळ आलो आहे. येताना बघितलं ना साप, तसे 3 साप दिसले. जाताना परेशला, येताना मला 2 म्हणजे आहेत. आता ऊन आहे त्यामुळे ते बाहेर पडलेत छोटे छोटे. तर आलात तर सांभाळून सर्व व्यवस्थित नीट बघून या. आणि हे होत असतं छोटं मोठं. एक्स्ट्रीमली डिहायड्रेट वाटते, पण करूया आपण.
ऑन the way ज्यूसवाले भेटले आणि थांबले ज्यूस प्यायला. ऑर्डर केलं आहे ह्याने कोल्ड कॉफी आणि आपण ऑर्डर केलं आहे विसरलो पायनॅपल सोडा.
पायनॅपल सोडा.
नवीन आहे ना, कधी प्यायला नाही, समजून नको. ओके, तर भरपूर सारे आपल्या ह्या राईडमध्ये प्लॅन झाले आणि भरपूर सारे कॅन्सल पण झाले. नेक्स्ट टाईम मी एक विचार करेल की प्लॅन सांगणार नाही. आता पोपट होतो माझा, याने सांगितलं नाही, पण माझ्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला याने म्हणजे ह्याचा पण पोपट झालेला आहे, पण त्याने सांगितलं नाही, तुम्हाला समजेल.
मी सांगितलंच नव्हतं त्यात.
ओके, तर आता कुठे
बघू पुढे काय चांगलं दिसतंय.
आता सांगणार नाही, डायरेक्ट जिथे जाणार ते लोकेशन दाखवेल. आपण मंदिरातून निघालो आणि थेट आता रिसॉर्टवर जात होतो, पण येताना काल आपल्याला एक तळं लागलेलं, ते माझ्यासमोर आहे. तर तिथे जरा निवांत असं थांबलो आहे, पूर्ण शांतता आहे आणि बरं वाटतंय. तर इथे 10 मिनटं थांबू, पुन्हा रिसॉर्टवर जाऊ, लंच करू आणि मग बघू. स्विमिंग पूल आहे तिथे, स्विमिंग पण करायचे आहे, पैसे दिले म्हटल्यावर करावं लागेलच, असं काही नाही आहे, बट स्विमिंग करू आणि then मग संध्याकाळी पुन्हा आम्ही सासवणे किंवा किहीम beach या दोघांपैकी एका बीचवरती जाऊ आणि मग आजचा दिवस एंड होईल आणि उद्या पुन्हा आपली रिटर्न जर्नी असणार आहे, ती थोडी वेगळी असणार आहे, ती तुम्हाला समजेल. तर तिकडे gopro लावला आहे आणि तिकडून हा आता येईल आणि येण्याचा शॉट आहे. तर अशी थोडीफार मेहनत करावी लागते, शूट घ्यायला लागतात काय काय, त्यामुळे टाईम जातो आणि मग थोडं फिरणं राहतं आणि थोडी ही ॲक्टिव्हिटी जुगाड करायला लागतं अशापैकी. तर यूट्यूबवरती ज्या व्हिडिओ येतात ते नुसत्या कॅमेरा फेस केलं तर असं होत नाही, काही अँगल असतात घ्यावे लागतात, असं काहीतरी आहे. म्हणजे आपली तर सुरुवात आहे, आपण जास्त काय अशी जुगाड करत नाही जास्त, पण काहीतरी पाहिजे त्याला, क्रिएटिव्हिटी पाहिजे. बघा लोकेशन बघा, पूर्ण शांत आणि तोंड पूर्ण काळं झालं आहे. 50-60 किलोमीटर फिरलो तरी पण. छानपैकी जेवण झालं आता, मस्तपैकी एन्जॉय केला. बीचवर जायचं, त्याच्या अगोदर आपण स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारणार आहे. तर पोचलेलो आम्ही कुणकेश्वर.
कणकेश्वर.